नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास दोन पाठ क्रमांक सहा अश्मयुग दगडाची हत्यारे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ प्रश्न, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण टिंबटिंब असे म्हणतो. उत्तर आहे अश्मयुग. प्रश्न आ, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिक जवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. उत्तर आहे गंगापूर. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. तर इथे अ, आ, इ, ई ह्या चार जोड्या दिलेल्या आहे. तर यापैकी चुकीची जोडी म्हणजे महाराष्ट्र विजापूर. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. दोन, आघात तंत्राचा वापर करून मानवाने तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन वापरला. अशा प्रकारे आघात तंत्राचा वापर मानवाने केला. हा प्रश्न, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, दगडांपासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा, छिन्नी यांसारखी विविध प्रकारची हत्यारे आणि वस्तू तयार केल्या. ही क्रांती बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात केली. प्रश्न क्रमांक चार, पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या तीन कालखंडातील हत्यारांची तुलना करा. पहिला आहे पुराश्मयुग, त्यामधील एक नंबर, या युगातील सुरुवातीच्या मानवाने आघात तंत्र पद्धतीने दगडी हत्यारे बनवली. तर कुशल मानवाने तासण्या, तोड हत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड होती.
नंतरच्या ताटकण्याच्या मानवाने पसरट पात्यांची कुऱ्हाड, फरशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. शक्तिमान मानवाने लहान आकाराची हत्यारे तयार केली, तर बुद्धिमान मानवाने लांब दगडी पात्यांपासून सुरी, तासणी, टोचा अशी हत्यारे तयार केली. त्यानंतर मध्याश्मयुग. या युगातील मानवाने शिकारीसाठी बाणाच्या टोकासारखी दगडी सूक्ष्मास्त्रे बनवली. मासेमारीसाठी हाडांपासून गळ तयार केली. दातेरी, सुरी, विळा यांसारखी अवजारे बनवली. नवाश्मयुग. या युगातील मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. त्याने घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे तयार केली. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? इथे अ, आ, ई इथे ही तीन आधुनिक यंत्रे दिलेली आहेत. यामध्ये कोणत्या यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? तर उत्तर आहे पिठाची चक्की. प्रश्न क्रमांक सहा, भारताच्या नकाशा आराखड्यात पुढील स्थळे दाखवा. पहिला आहे अ, पुराश्मयुगीन महाराष्ट्रातील एक स्थळ. उत्तर आहे नाशिक जवळचे गंगापूर. आ आहे नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आढळणाऱ्या नदीचे खोरे. उत्तर आहे गंगा नदीचे खोरे. ई प्रश्न, मध्यश्मयुगीन अवशेष आढळलेले मध्य प्रदेशातील एक स्थळ. उत्तर आहे भीमबेटका. आणि इथे दाखवलेली आहेत बघा नाशिक जवळचे गंगापूर इथे, त्यानंतर भीमबेटका इथे दाखवलेला आहे, गंगा नदीचे खोरे हे आहे. ओके, व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.